आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण अठरावं, आठवणी आणि अनुभव, याचा भाग पहिला. प्रास्ताविक. स्वामींच्या जीवनाशी ज्यांचा निकट संबंध येतो अशा अनेक व्यक्तींच्या हृदपटलावर उल्लेखनीय अशा संस्मरणीय प्रसंगांची चितारणी होत असते. त्याचप्रमाणे स्वामींविषयी असे कित्येक गूढ अनुभवही कित्येकांना येतात की त्यामुळे त्यांची परमार्थात प्रगती झपाट्यानं होऊ लागते. असे अनुभव हे त्या त्या व्यक्तीलाच उपयुक्त असतात. त्यामुळे अशा अनुभवांचा संग्रह करून ते ग्रथित करून ठेवणं मुळीच आवश्यक नाही असं कुणालाही सहजच वाटेल. परंतु अशा अनुभवांचा इतरांनाही उपयोग आहे हे थोड्याशा विचाराअंती ध्यानात येईल. ज्या ज्या व्यक्तींना आपल्या अनुभवांशी इतरांचे अनुभव ताडून पाहणं शक्य होईल त्यांना त्यांना आपल्या अनुभवांबद्दल थोडीफार शंका आल्यास ती नाहीशी होईल. स्वामींच्या वागण्यातील मर्म कळेल, त्यांच्या अधिकाराबद्दल मन निशंक होईल आणि अतर्क्य अशा दैवी शक्ती परमार्थात कशा सहाय्यभूत होतात हे दिसून येईल. याच एकमेव दृष्टीनं काही आठवणी आणि अनुभव पुढे देणार आहे. ज्या अनुभवांना काही लोक चमत्कार म्हणतात असे काही अनुभव यात आहेत आणि सत्पुरुष आणि चमत्कार यांचं एक अभंग नातच आहे अशी धारणा पुष्कळांची स्वाभाविकच झालेली आहे. कारण मोठमोठ्या संतांच्या बाबतीत चमत्कारांचे अनेक अनुभव आल्याची उदाहरणं नमूद झालेली आहेत. परंतु सत्पुरुष आणि चमत्कार यांचं वास्तविक नातं काय आहे? चमत्कारांवरून संतपणाचं मोजमाप करणं योग्य आहे का? रिद्धिसिद्धी परमार्थाला हानिकारक ठरतात असंही वर्णन आहे, त्याचं रहस्य काय? आणि इतकंही असून मोठमोठे साधू चमत्कार करतात हे कसं? वगैरे शंकांचं हे एक स्थानही ठरत आलं आहे. याबद्दल थोडा विचार करणं इथं आवश्यक आहे. विचार केला असता हे सहजच दिसून येईल की आपल्याला ज्ञात होणारं हे विश्व म्हणजे महान चमत्कार आहे. विश्वाचा विचार करता करता विचारी मनुष्य थक्क होऊन जातो आणि मायेची शक्ती अचिंत्य आहे हे कबूल करून तो थक्क होतो. रिद्धिसिद्धीचे चमत्कार हा याचाच भाग आहे. परंतु आपणाला त्याचंच फार कौतुक वाटतं आणि नित्य परिचयामुळं महान सृष्ट चमत्कारांचं आपल्याला भानही नसतं.
यावर स्वामींनी दोन अभंगात सुंदर वर्णन कसं केलंय ते पहा. बैसे अधांतरी उभा अग्निवरी, सांगे देशांतरी काय चाले. बोले ते ते घडे ऐसेची रोकडे, दावी लोकांपुढे चमत्कार. वश केल्या सिद्धी पावला प्रसिद्धी, लागली उपाधी लौकिकाची. स्वामी म्हणे नाही आत्मसाक्षात्कार, काय चमत्कार दावोनिया. दुसरा अभंग. दावी चमत्कार त्यासी नमस्कार, लोकव्यवहार ऐसा असे. स्वभावे साचार रची चराचर, त्याचा जय जयकार कोण करी. स्वरूपी विलीन साधू संतजन, तयांचे चरण कोण धरी. स्वामी म्हणे जना कृत्रिमाची गोडी, नसेची आवडी स्वाभाविकी. स्वामींच्या म्हणण्याप्रमाणे चमत्कारांच्या नादी लागणं म्हणजे कृत्रिमाच्या नादी लागणं होय. सर्वच लोक या कृत्रिमाच्या नादी लागत असतात. संतांचा खरा चमत्कार म्हणजे ते स्वरूपाच्या ठिकाणी विलीन होतात हाच आहे. परंतु याला चमत्कार मानावयाला कोणीच तयार नाही. हा एक चमत्कार नव्हे, परंतु चमत्कारिक स्वभाव म्हणता येईल. लोकांच्या या चमत्कारिक स्वभावाला कलाटणी देऊन त्यांना भगवंताकडे वळवण्याला त्याचा उपयोग व्हावा म्हणून साधू संत त्याचा प्रसंगोपात उपयोग करून घेतात, हे स्पष्ट करून सांगता येणं शक्य आहे. आणि केवळ याच हेतूनं चमत्कारांचा किंवा रिद्धिसिद्धींचा कोणी उपयोग केल्यास त्याचा दुरुपयोग होणार नाही. परंतु रिद्धिसिद्धींना किंवा चमत्कारांना वश झालेल्या सिद्धांना आणि त्यांच्या नादी लागलेल्या साधकांना हा मार्ग सदैव सारखाच धोक्याचा आहे. रामकृष्ण परमहंस म्हणत असत, माझ्या मातेच्या अंगणात अनंत रत्न विखुरलेली आहेत, पण मी तिकडं ढुंकूनही पाहत नाही. ही अनंत रत्न म्हणजे वश झालेल्या रिद्धिसिद्धीच होय. त्याचप्रमाणे तुकाराम महाराज यांनीही म्हटलंय, काय उणे मज पांडुरंगा पायी, रिद्धिसिद्धी ठाई ओळंगती. कोण पाहे सुखा नाशिवंताकडे, तृष्णेची बापुडे नभो आम्ही. या उद्गारावरून खऱ्या संतांना या गोष्टीचा मुळीच लोभ नसतो आणि ज्या साधकांना यांचा लोभ सुटतो ते आपल्या स्थानापासून च्युत होऊन अधोगतीच्या आडमार्गाला लागतात हे दिसून येतं. परंतु खरे तीव्र वैराग्य संपन्न साधक यांच्या पाशात पडत नाहीत. ज्ञानोबांनी ज्ञात्याला रिद्धिसिद्धीच्या मिशानं हे विषयच पछाडीत असतात असं म्हटलंय.
म्हणून साधकांनी असे चमत्कार करता आले तरी त्यांच्या वाटेला जाऊ नये हेच उत्तम. तथापि खऱ्या संतांना यांची बाधा होऊ शकत नाही हेही लक्षात ठेवणं अवश्य आहे, कारण त्यांची सर्वत्र भगवत दृष्टी झालेली असते. एकनाथी भागवताच्या पंधराव्या अध्यायात सिद्धींचंच वर्णन केलेलं आहे. त्यात सुरुवातीच्या ओवीत नाथ म्हणत आहेत, ओम नमोजी जनार्दन सकळ सिद्धींचे सिद्धस्थान. सगळ्या सिद्धींचं सिद्धस्थानच जनार्दन आहे आणि त्या जनार्दनाशी एकरूप झाल्यावर सर्व सिद्धीसुद्धा जनार्दन स्वरूपच होत असतात. हीच पूर्ण दृष्टी ज्या संतांना लाभली त्यांच्याच चमत्कारांनी जनतेचं कल्याण झालं आणि त्यांना उणेपणा आला नाही. आता आपण स्वामींच्या चरित्राकडे पाहू लागल्यास स्वामी या चमत्कारांच्या नादी लागल्याचं मुळीच आढळणार नाही. त्यांचे चमत्कार म्हणजे जाहीर प्रदर्शन नाही किंवा त्यांचा त्यांनी बडेजावही वाढू दिला नाही. उलट सहज होणाऱ्या चमत्कारांबद्दल यत्किंचितही लोभपर न होता ते भगवंताजवळ तक्रारच करीत असत. मिळवण्यासारखं असलेलं सर्व मिळालेलं आहे, त्याला विघ्नरूप ठरू पाहणाऱ्या रिद्धिसिद्धी कशासाठी मागू, असंच ते देवाला प्रार्थित असत. हे या अभंगांवरून स्पष्ट होणार आहे. अभंग असा: जेणे अंतरती हरी तुझे पाय, करावे ते काय चमत्कार. कशासाठी व्हावी वश रिद्धिसिद्धी, नावाची प्रसिद्धी कशासाठी. मज तृणवत गमे हे प्राकृत, आहे आत्महित तुझे पायी. स्वामी म्हणे माझे एक तू निधान, नाही समाधान तुझ विण. यानंतर स्वामींचा आध्यात्मिक लोकसंग्रह सुरू झाला आणि त्यावेळी स्वामींच्या गूढ शक्तींचा प्रत्यय काही साधकांना येऊ लागला. परंतु तो प्रत्यय त्या त्या व्यक्तीपुरताच असल्यानं त्याचं प्रसिद्धीकरण होत नव्हतं आणि त्या व्यक्तीच्या आध्यात्मिक उत्कर्षाला तो अनुभव पोषक होत असल्यानं अशा सहज घडणाऱ्या चमत्काराला दाबून टाकणं आवश्यकही राहिलं नाही. या चमत्कार आपण करतो ही भावना नाही आणि सहज होणाऱ्या चमत्काराची बाधा वाटण्याची स्थितीही त्यांना राहिलेली नाही.
काही चमत्कार तर अशा स्वरूपाचेच असतात की त्या व्यक्तीच्या श्रद्धेमुळं म्हणा किंवा स्वामींच्या सहज सामर्थ्यामुळं म्हणा घडत असतात. परंतु अशांची दादही स्वामींना असण्याचं कारण नसतं. परंतु अनेक अनुभवांवरून हे सहज सामर्थ्य मात्र प्रत्ययाला येतं. या काही उदाहरणांवरून ते वाचकांच्या ध्यानी येईल. स्वामींचा खरा चमत्कार एकच आहे, तो म्हणजे त्यांच्याशी ज्यांचा प्रेमाचा संबंध प्रस्थापित झाला त्याला त्याला स्वामींचं आपल्यावर सर्वात जास्त प्रेम आहे असं वाटतं, हाच होय. स्वामींची सर्वात मोठी देणगी हीच आहे असं म्हणता येईल. जीवांच्या परमकल्याणाची कारुणिकता अंतःकरणात उदित झाल्याशिवाय असं निस्सीम प्रेम संभवतच नाही. ही अंतराची अंतराला पटणारी खूण आहे. ही स्थिती प्राप्त होण्याला परमात्म्याचा पूर्ण कृपाप्रसाद हाच कारण आहे. स्वामींच्या या अलौकिक गुणांमुळेच ते संत श्रेष्ठ ठरले आहेत, चमत्कारांमुळे नव्हे. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. मत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.